नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला गुरुचरित्र अध्यायाचे वाचनाने अनोखे फायदे होतात. गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचे काय काय अनोखे फायदे आहेत ते मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांना त्याच्या वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथामध्ये 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 आहे इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने श्री गुरुचरित्र पारायण लिहिले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधीव्याधी आजार वाचनाने नष्ट होतात असे मनुष्य दुःख मुक्त होतो. यामुळे तर गुरुचरित्र पारायण वाचल्यानंतर नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्याने प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर श्री गुरुचरित्र पारायण वाचल्यानंतर सकारात्मक अनुभव येतो. तर गुरुचरित्र पारायणमधील प्रत्येक अध्यायामध्ये काय काय फायदे होतात? तर अध्याय क्रमांक 1, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय क्रमांक 2, काळीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 3, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय क्रमांक 4, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय क्रमांक 5, शारीरिक व्यंग नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 6, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 7, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 8, बुद्धिबाधा नाहीशी होतात, विवाह कार्य सुलभपणे पार पाडतात. अध्याय क्रमांक 9, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय क्रमांक 10, नवस फळाला येतात तसेच चोरीचा आळ दूर होतो. अध्याय क्रमांक 11, वाचादोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय क्रमांक 12, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय क्रमांक 13, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात.
अध्याय क्रमांक 14. प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय क्रमांक 15. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 16. आदरणीयांची निंदा व अपमान केल्यास दोष दूर होतो. अध्याय क्रमांक 17. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय क्रमांक 18. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होतात. अध्याय क्रमांक 19. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी पुण्य लाभते. अध्याय क्रमांक 20. गुरुस्मरण करून मनी पूजा पूजा करी जो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय क्रमांक 21. मृत्यूभयापासून मुक्तता मिळते. अध्याय क्रमांक 22. वांझपण दूर होते आणि बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय क्रमांक 23. पिशाच बाधा नष्ट होतात आणि राजमान्यता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 24. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय क्रमांक 25. अपात्र लोकांच्या संपर्कात त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय क्रमांक 26. शत्रू निष्प्रभ होऊन शरण येतो. अध्याय क्रमांक 27. सर्व नष्ट होऊन गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्याधनाचे छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय क्रमांक 28. वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तश सापडतो. अध्याय क्रमांक 29. स्त्री छलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय क्रमांक 30. कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, तसेच सौभाग्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक 31. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय क्रमांक 32. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय क्रमांक 33. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय क्रमांक 34. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक 35. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होऊन तुटलेले संबंध जुळतात. अध्याय क्रमांक 36. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय क्रमांक 37. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मा प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 38. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय क्रमांक 39. सद्गुरूची प्राप्ती होते आणि योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय क्रमांक 41. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो.
अध्याय क्रमांक 42, विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय क्रमांक 43, गर्व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्त होते. अध्याय क्रमांक 44, मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय क्रमांक 45, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय क्रमांक 47, पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय क्रमांक 48, गुरुनिष्ठा विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्न टळते. अध्याय क्रमांक 49, तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान. अध्याय क्रमांक 50, ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय क्रमांक 51, सुख समृद्धी व अंतिम मोक्ष. अध्याय क्रमांक 52, श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर असे आहेत गुरुचरित्र पारायणाचे मधील प्रत्येक अध्यायाचे फायदे. तर नक्की वाचा गुरुचरित्र पारायण, तुम्हाला नक्की फायदे जाणवतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.